हे हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. सो मी आहे गीतांजली आणि आजचा मेकअप लुक होणार आहे गुढीपाडव्यासाठी. सो गुढीपाडव्याला जर तुमच्याकडे टाईम नाही आहे, कमी वेळेत तुम्हाला एक चांगला मेकअप लुक करायचा आहे आणि इझीमध्ये मेकअप लुक हवा आहे, तर हा मेकअप लुक तुमच्यासाठी होणार आहे खूप इझी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यामध्ये तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स मी सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला भेटतील याच्यामध्ये. सो बिगनर आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सो मी फर्स्ट स्किन केअर ऑफ कॅमेराही केलेला आहे. जी क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर असतं ते मी ऑफ कॅमेराही केलेला आहे. तर फर्स्ट मी घेतलेला आहे प्रायमर, जे NYBचा प्रायमर आहे. सो हे जे प्रायमर आहे ते अफोर्डेबल पण आहे आणि ऑरेंज कलर करेक्टरचं पण काम करतं छान, आपल्या पोर्सना थोडं ब्लर आउट करतं आणि बेस जो आहे तो आपला खूप इवन होतो आणि लाँग लास्टिंग मेकअप होतो आपला याने. Then मी घेतलेला आहे इनसाईट कॉस्मेटिकचं कलर करेक्टर पॅलेट, जे की खूप अफोर्डेबल आहे. बिगिनर आहे तर तुम्ही हे पॅलेट जरूर घ्या, तुम्हाला खरंच हे खूप उपयोगी पडणार आहे. सो याच्यामधला जो ऑरेंज कलर करेक्शन आहे तो मी घेतलेला आहे, जिथे मला टॅनिंग आहे तिथं मी यूज करते. आणि जो ब्रश मी यूज करते ते माझे स्टार मेकरचे ब्रश आहेत. जर तुम्हाला कोणते ब्रश घ्यायचे आहेत तर खरंच तुम्ही स्टार मेकरच्या ब्रशमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. बिगनरसाठी खूप मस्त असा हे ब्रशेस सेट आहे आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता. खूप 2 ते 2.5 वर्ष झाले मी हे मेकअप ब्रश सेट यूज करते आणि तुम्ही बघू शकता क्वालिटी खरंच खूप छान आहे. सो यामध्ये तुम्हाला 12 पीस भेटतात आणि beginners आहे तर खरंच डेफिनेटली याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता. हे खरंच तुम्ही बाय करू शकता. नंतर पण हे पण I blending brush जे आहेत ते स्टार मेकरचेच आहेत आणि हे पण खूप क्वालिटीला बेस्ट आहेत. हे पण मी 2 वर्ष झाले यूज करते. आणि नंतर मी घेतलेलं आहे लूज पावडर, जे मास कॉस्मेटिक्स आहे आणि ते नाकी बराबर घेतलेलं आहे. मी बिलकुल प्रोडक्ट जास्त ब्रशवर घेतलेलं नाही आहे. आपलं जे कलर करेक्शन केल्यानंतर पण काही जणांचा जो प्रॉब्लेम होतो की तरी पण बेस ग्रे पडतो, तर ह्याचसाठी एक टिप आहे, थोडासा तुम्ही लूज पावडर अप्लाय केली तर ते ब्लेंड होतं, मतलब ब्लेंड होत नाही आहे आपल्या जे फाउंडेशन आणि कलर करेक्शन इवन होत नाही आहे, तर त्यामुळं आपला जो ग्रे फेस होतो तो होत नाही आहे. त्यामुळे ते ट्रिक तुम्ही खरंच बघा यूज करून, तुमचा पण बेस ग्रे होणार नाही. सो मी नंतर घेतलेलं आहे मेबलिनचं फाउंडेशन, 220 माझा शेड नंबर आहे आणि ब्रश मी घेतलेला आहे स्विस ब्युटीचा. हे पण ब्रश खूप छान आहे. तर तुम्ही beginners आहे तर स्विस ब्युटी आणि स्टार मेकरचे ब्रश तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही रिग्रेट करणार नाही. सो माझ्या रिकमेंडेशनवर हे ब्रश खरंच ट्राय करून बघा, किती छान असं ब्लेंड होतं ह्या ब्रशनं. अफोर्डेबल रेंजमध्ये खूप छान स्विस ब्युटीचे ब्रशेस सेट आहे. आणि फर्स्ट जर तुम्ही बिगनर आहे तर एकदम फेसला जो फाउंडेशन आहे तो लावू नका, पहिला हा फेसला लावा, नंतर तुम्ही हा फेसला लावा आणि मानेला आणि कानामागे फाउंडेशन लावायला विसरू नका, अनइवन दिसती स्किन. सो नंतर मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं कन्सिलर, 04 माझा शेड नंबर आहे आणि जिथे जिथे हायलायटिंग पॉईंट्स आहे तिथे तिथे मी लावत आहे.
खूप छान हे कन्सिलर आहे. तुम्ही जर बिगनर्स आहे तर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. नंतर मी त्याच ब्रशच्या मदतीनं ते ब्लेंड करते. तुम्ही जर इथे ब्युटी ब्लेंडर यूज केलं तरी चालेल. नंतर मी जे इनसाईटचं कलर करेक्शन पॅलेट आहे त्याच्यामधून एक शेड पिक केलेला आहे जो कॉन्टरसाठी यूज केलेला जातो. पण मला हा शेड काही इतका आवडलेला नाही, पण मी म्हटलं आता घेतलेलंच आहे तर हे ठेवून तर काय करायचं म्हणून मी यूज करते. इतकं पण छान असं कॉन्टोर करत नाही आहे, पण ठीक आहे, काम होऊन जातं. सो लाईटली अगर तुम्हाला कॉन्टोर आवडतं तर तुम्ही हा शेड यूज करून कॉन्टोर करू शकता. सो अँग्युलर ब्रश घेतलेला आहे जो स्टार मेकरचा मी, आणि त्याने चांगल्या प्रकारे ब्लेंड केलेला आहे. नंतर मी माझा जो बेस आहे तो मास्क कॉस्मेटिकच्या लूज पावडरनं सेट करत आहे आणि तुम्ही बघू शकता थोडंसं कॉन्टोरनं आपल्या फेसला थोडंसं स्टेक्चर येतं. नंतर मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं हायलायटर आणि कॉन्टोर आणि ब्लश पॅलेट, जे की खूप अफोर्डेबल आहे आणि त्यातला ब्लश शेड मी लावते. तुम्ही बघू शकता जास्त मी ब्लश यूज करत नाही, कारण जास्त असा मला मेकअप हेवी नाही करायचा. तर इथे मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचं हायलायटर पिगमेंटेशन देत नाही आहे तर तुम्ही इथे ट्रिक यूज करू शकता. थोडासा मेकअप फिक्सर आपल्या ब्रशवर घ्या आणि नंतर तुम्हाला जे तुम्ही हायलायटर यूज करणार आहे त्यामध्ये तो ब्रश डीप करायचा आहे आणि प्रोडक्ट पिक करायचा आहे आणि नंतर तुम्ही ते अप्लाय करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ते आपल्या स्किनला ब्लेंड होतं आणि प्रोडक्ट पण छान प्रकारे ब्लेंड होतो त्याने. तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा. आणि जेव्हा मी नोजला आपला हायलायटर लावते तेव्हा थोडंसं हातानेच ब्लेंड करते, बोटाने ते खूप छान इव्हनली लागतं. सो मला हायलायटर यूज करायला खूप आवडतं आणि मी हायलायटर यूज करतेच करते. सो नंतर वारी येते आपला बेस सेट करायची. तर मास कॉस्मेटिकचं हे मेकअप फिक्सर आहे, अफोर्डेबल आहे, खरंच खूप छान आहे. पॅकेजिंग खरंच खूप छान आहे, मला खूप आवडते ही पॅकेजिंग. सो काम पण छान करतं. सो तुम्हाला कोणतं फिक्सर पाहिजे असेल तर स्विस ब्युटी आणि मासमध्ये जाऊ शकता. सो हे मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं आयब्रो फिलर आणि जेल लायनर, जे अफोर्डेबल रेंजमध्ये खरंच 2 in 1 काम करतं. तर त्यासाठी मी अँग्युलर ब्रश घेतलेला आहे आणि माझ्या आयब्रो फिल करते. तुम्ही बघू शकता जास्त मी फिल नाही आहे करत. आणि हे थोडंसं ब्लॅकमध्ये याचा शेड आहे. जर तुमचे ब्राऊन आयब्रो आहे तर तुम्ही हे यूज नाही केलं तरी चालेल, कारण जास्त ते ऑड दिसतं जर ब्लॅक तुम्ही आयशॅडो आपला आयब्रो फिलर वापरलं तर. सो तुम्ही बघू शकता किती नॅचरल इफेक्ट येतो त्याने. नंतर मी घेतलेलं आहे मार्सचं आयशॅडो पॅलेट आणि हे खरंच खूप छान आहे. पिगमेंटेशन खरंच लाजवाब आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये प्रत्येक कलर आहे. तुम्हाला याच्यामध्ये शिमर शेड भेटतील, वॉर्म कलर्स भेटतील आणि एक तर तुम्हाला व्हाईट आणि ब्लॅक शेड पण भेटेल. सो खरंच खूप छान आहे. जर बिगनर आहे तर खरंच घ्या आणि खरंच मला खूप हे आवडतं.
जर कुठं तुम्ही बाहेर जाता तर हे वन पॅलेट इनफ आहे तुमच्यासाठी. सो ह्यामधला जो लाईट ब्राऊन शेड आहे तो मी पिक केलेला आहे आणि माझ्या लिडवरती ब्लेंड केलेला आहे. नंतर मी अँग्युलर ब्रश घेतलेला आहे स्विस ब्युटीचा आणि त्याच्यामधला एक बरगंडी शेड टाईप आहे जो माझ्या साडीशी मॅच करतो. सो थोडासा तसाच मी मेकअप लुक घेतलेला आहे जो बिगिनर्सना करता येईल. आणि जसं आपण लाईन ड्रॉ करतो, लायनर ड्रॉ करतो, तसं मी ड्रॉ करते. तुम्ही बघू शकता इथे फक्त व्हिडिओ फास्ट आहे, पण मी खरंच हळूहळू ते ब्लेंड करते. नंतर मी अनेकदा पिक केलेला आहे, जो माझा ब्राऊन शेड होता त्याच्यावर नंतर ब्लेंड केलेला आहे. आणि नंतर ब्लॅक थोडासा शेड घेऊन जो बरगंडी शेड होता त्याच्यावर थोडासा ब्लेंड केलेला आहे, ज्याने की थोडासा शॅडो इफेक्ट क्रिएट होतो. डेप्थ दिलेले आहे आयलायनरच्या जागी मी. आणि नंतर मी जो पर्पल शेड असतो आपला शिमरी शेड, त्याच्यामधला जो माझ्या साडीशी थोडा मॅच होतो, तो जास्तच मॅट इफेक्ट होता म्हणून शिमरी शेड मी लायनरच्या जागी यूज करते. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा आय मेकअप लुक क्रिएट झालेला आहे. बिगिनर्स आहे तर खूप इझी जाणार आहे तुमच्यासाठी हा आय मेकअप लुक आणि साडीवर खूप छान दिसतो. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल ते. सो हायलाईट पॉईंट्सवर जो इनर कॉर्नर आहे आपला तिथे मी शिमर शेड अप्लाय केलेला आहे. त्याने काय होतं, थोडंसं आपल्या जो आय मेकअप आहे थोडासा शिमर दिल्याने थोडंसं पॉईंट हायलाईट होतं. आणि नंतर मी काजळ जास्त असं वापरणार नाही आहे, फक्त मी आउटर व्हीला काजळ लावते. मला जास्त असं आतल्या बाजूला काजळ लावायचं नव्हतं आजच्या मेकअप लुकमध्ये. तुम्हाला आवडतं तर तुम्ही प्रॉपर काजळ लावू शकता. नंतर मी घेतलेलं आहे माचं जे मस्कारा आहे ते. सो त्याने मी चांगल्या प्रकारे कोटिंग करते माझ्या आयलॅशेसना. तर जर तुम्हाला लॅशेस ज्या फेक लॅशेस आहेत त्या लावायला आवडतं तर तुम्ही लावू शकता, पण beginners makeup आहे म्हणून मी इथे यूज केलेले नाही आहेत लॅशेस. सो नंतर मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं लिप लायनर, त्याने मी लिप लाईन करते. मी कधीही डायरेक्टली लिपस्टिक यूज करत नाही. तुम्ही बघू शकता लायनरनं आपल्याला एक थोडंसं समजतं लिप लाईननं. सो नंतर मी स्विस ब्युटीचं लिपस्टिक पॅलेट घेतलेला आहे, त्याच्यामधला हा शेड मी पिक केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान शेड आहे तो. आणि तुम्ही बिगनर आहे तर तुम्हाला लिप पॅलेट कोणतं घ्यायचं आहे तर मास कॉस्मॅटिकचं एक लिप पॅलेट आहे आणि एक स्विस ब्युटीचं, तर तुम्ही त्याच्यामध्ये खरंच इन्व्हेस्ट करू शकता, तुम्हाला खूप कलर शेड त्याच्यामध्ये भेटतील. सो फायनली मेकअप डन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती ग्लोईचा मेकअप लुक झालेला आहे आणि नॅचरल मेकअप लुक झालेला आहे. आणि हा आहे फायनल लुक माझा. सो तुम्ही बघू शकता किती कमी वेळेत हा मेकअप लुक मी केलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. सो ज्वेलरी जी आहे मी ऑनलाईन बाय केलेली होती आणि जर तुम्हाला हेअरस्टाईलचे व्हिडिओ पाहिजे आहेत तर कमेंट करून सांगा, मी नक्की नेक्स्ट टाईम कोशिश करेन हेअरस्टाईल व्हिडिओ अपलोड करायची. सो हा मेकअप लुक तुम्ही कोणत्याही ओकेजनला करू शकता, हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर पाडव्याला तुम्हाला माझ्यातर्फे खरंच खूप खूप शुभेच्छा. सो मी भेटेन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो बाय बाय गाईज.